पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती व लोकप्रिय कर्तव्यदक्ष आमदार संजीव रेड्डीजी बोदकुरवार यांच्या वाढदिवसानिमित्त अपंग निवासी कर्मशाळा वागदरा येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व फळे वाटप करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी अध्यक्ष म्हणून माजी जिल्हा सदस्य विजय पिदुरकर, प्रमुख पाहुणे म्हणून वणी ग्रामीणचे तालुकाध्यक्ष गजाननजी विधाते, जी प सदस्य मंगलाताई भगडे, जिल्हा उपाध्यक्ष नितीनजी वासेकर, कामगार मोर्चाचे पश्चिम विदर्भ पवन एकरे, जिल्हा महिला महामंत्री संध्याताई लोडे, जिल्हा महिला सचिव जयमालाताई दर्वे, महिला वणी तालुकाध्यक्ष उमाताई पिदुरकार, तालुका सरचिटणीस साखरकर सर, सरपंच संघटनेचे अध्यक्ष तुकाराम माथानकर, मुर्धोनी गावाचे सरपंच प्रशांत भोज, वागदराचे उपसरपंच श्यामभाऊ तराळे, भाजयुमोचे तालुकाध्यक्ष राहुल कुत्तरमारे, भारतीय जनता युवा मोर्चाचे सर्व पदाधिकारी व सदस्य, संस्थेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी वागदरा गावचे दोन जुळे भाऊ सुपुत्र गणेश खोके व गौरव खोके भारतीय सैन्य दलात दाखल झाले, त्यांचा सत्कार करण्यात आला.